नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. त्या गौरी पूजनाकरता स्वयं आईने पाठवल्यामुळे भगवती सीता त्या ठिकाणी आली. ती एकटी आलेली नाही, सोबत तिच्या मैत्रिणी आहेत. गोस्वामी म्हणतात, तेही अवसर सीता तह आई, संग सखी सबक सुभग सयानी. चुपचाप आलेली नाही, गीत गात आली आहे. गाव ही गीत मनोहरवानी. जवळ पुष्करणी आहे, त्या पुष्करणीमध्ये सगळ्यांनी स्नान केले. पूजा करण्यासाठी पूजेचे साहित्य घेऊन सगळ्या मंदिरात पोहोचले आहेत. भगवती सीता भगवती पार्वतीची अत्यंत मनोभावे पूजा करते. मनात एकच प्रार्थना करते, निज अनुरूप सुभग वरू मागा, आई माझे कल्याण कर, मला जीवनात योग्य पती लाभू दे. या सगळ्याचा अर्थ आपण नंतर पाहू. इतक्यात काय झाले? भगवती जानकीची एक सखी बागेत हिंडू लागली. ती काही मंदिरात वगैरे आली नव्हती. तिला फुलांचा खूप शौक. ती इकडे तिकडे रंगीबेरंगी फुलं पाहत आली. गई रही देखन फुलवाई. आणि तेवढ्यात तिने प्रभूंना पाहिले. तिने पाहिले मात्र आणि बघतच राहिली. तिथून धूम धावत निघाली. सगळ्या मैत्रिणी सीतेसोबत पूजा करीत असताना दारातून ओरडत ओरडत आत घुसली. अगं अगं. सगळ्यांनी चमकून मागे पाहिले. ती नुसती अगं अगं करतीये. सगळ्यांच्या लक्षात आलं काहीतरी विचित्र झालंय. सगळ्यांनी विचारलं, काय झाले काय झाले? ती म्हणते, कसं सांगू, तिला काही सांगताच येईना. राम गौर किमी कहा बखानी, गिरा अनयन नैन बिनुबानी. तिच्या तोंडून फार सुंदर वाक्य बाहेर पडलं. ती म्हणते, ज्या डोळ्यांनी पाहिलं, ज्या डोळ्यांना बोलता येत नाही आणि या ज्या जिभेला बोलता येते तिला बघता येत नाही, काय सुंदर रूप आहे. श्याम गौर किमी कहौ बखानी. परब्रह्माचं वर्णन करणाऱ्या सगळ्यांनी हेच म्हटलंय, सर्व शास्त्रकारांनी हेचच म्हटलंय. कसं वर्णन करू? तव तत्वम न जानामी दृशोसी महेश्वर. हे देवा, तू अनाकलनीय आहे, तू वर्णनांच्या अतीत आहेस. ती पण तेच बोलते. मैत्रिणींच्या लक्षात आलं. त्या विचारतात, काय गं, काल मिथिलेचे जे राजकुमार आले होते ते आले आहेत का? ती हो म्हणते. आता तर भगवती सीतेच्या अंतःकरणात इतकी उत्कंठा दाटली आहे की तिला ती उत्सुकता दाखवता तर येत नाही, पण तिला ती दाबताही येत नाही, कारण ती तिच्या अंगातही मावत नाही. लवकर झपझप चालावे तर इतरांना काय वाटेल, पण सावकाश चालावे तरी कसे? तिचे डोळे सारखे भिरभिरत आहेत. भगवंतांच्या जवळ जात असताना भगवतीच्या चरणकमलातील नुपुरांचा झंकार होतो, पैंजण वाजतात. मोठी विचित्र गोष्ट गोस्वामीजी लिहितात. भगवंतांनी भगवतीला पाहिले नाही. भगवंतांनी पहिल्यांदा भगवतीच्या चरणातल्या नुपुरांचा झंकार ऐकला आणि हा झंकार भग भगवंतांच्या अंतःकरणावर काय परिणाम करून गेलाय. कंकण किंकिणी नुपूर धुनी सुनी, तो दिव्य ध्वनी भगवंत ऐकतात. भगवंत जरा मागे वळून बघतात तर अशी स्थिती आहे.
ही रचना जरा लक्षात घ्या. भगवती जानकी भगवंतांना बघण्याकरता निघाली. तिच्या पैंजणांच्या आवाजामुळे भगवंतांनी तिच्याकडे पाहिले, पण भगवतीने अजून भगवंतांकडे पाहिलेले नाही. भगवान श्रीराम आणि लक्ष्मण भगवती जानकीकडे बघतात. देखी सीय सोमा सुखुपावा, हृदय सराहत बचनू न आवा. भगवंतांनी भगवतीला पाहिले आणि पाहतच राहिले. थक्क झाले, काय बोलावं कळेना. भगवती अजून पुढे पुढे चालली आहे. सीतेकडे पाहत आहेत, लक्ष्मण भगवंताकडे बघतायत. भगवंत काहीच बोलत नाही. जानकी होती तशीच आहे. ती भगवान श्रीरामांची शक्ती आहे. थोड्या वेळाने भगवान दीर्घ श्वास सोडतात आणि लक्ष्मणाला सांगतात, तात जनक तनया यह सोई. हीच ती सीता बरं, हिच्यासाठी हा धनुर्याग होतोय, हिचे स्वयंवर आहे. आणि लक्ष्मणा, हिला पाहून माझ्या मनात थोडी चंचलता निर्माण झाली रे. हे आहेत प्रभू राम. शृंगार सुद्धा किती मर्यादशील असावा. भगवान स्वयं आपल्या धाकट्या भावाला सांगतायत, लक्ष्मणा, ज्या अर्थी हिला बघून माझ्या मनात काहीतरी वेगळा विचार येऊ लागला, त्या अर्थी लक्ष्मणा हिचा माझा संबंध पूर्वसंबंध असला पाहिजे. लक्ष्मणा, जीवनामध्ये आजपर्यंत असं मला कुठेच कधी वाटलं नाही. रघुपन सिंह कर सहज सुबाहू, जे ही सपनेहू पर नारी न हेरी. रघुवंशी लोकांचा हा सहज स्वभाव आहे. आमच्या स्वप्नात सुद्धा परस्त्री येत नाही. ती सीतेने माझे मन मोहित केले, त्या अर्थी विधीचा संकेत काहीतरी वेगळा असला पाहिजे. भगवान पुन्हा तिच्याकडे बघत राहतात. गंमत अशी झाली की भगवान तिच्याकडे बघत असताना लक्ष्मणाने इकडची तिकडची दोन चार फुले गोळा केली होतीच. एक मोरपीस पण घेतले आणि भगवंतांच्या केसांचा शृंगार केला. याचा अर्थ लक्ष्मण आता सांगतात, आता नवरदेव म्हणून सजायला हरकत नाही. एवढ्या श्रीराम आणि भगवती जानकी ह्या दोघांची दृष्टादृष्ट होते. प्रसंग अतिशय सुंदर आणि गोस्वामींनी तो अद्भुत शैलीने वर्णन केलाय. भगवती जानकी बघतच राहिली. तिचे नेत्र मिटल्या गेले. आपल्या हृदयामध्ये ती ते रामरूप साठवतीये. सोबतच्या सखी फार चपळ असतात. त्या मैत्रिणी म्हणतात, चल ग सीते, उशीर होतोय, लवकर चल, उद्या वाटल्यास परत येऊ. सीतेला त्या मैत्रिणींचा खूप राग आला, पण काय करता. सीता निघाली खरी, पण आपला पदर अडकलाय असं निमित्त करून पुन्हा मागं बघतीये. भगवान श्रीरामही बघतायत. भगवती सीता आपल्या मैत्रिणींना म्हणते, माझी थोडी पूजा शिल्लक राहिली आहे गं. ती त्या सखींबरोबर पुन्हा मंदिरात जाते. तिची आधीची मागणी अनुरूप असा पती मिळावा एवढीच होती. आता तिला पुन्हा मंदिरात गौरीला अशी प्रार्थना करावीशी वाटते की हाच पती मिळावा. अधिक वर्णन करायला अवकाश नाही.
यामधील रहस्य फार वेगळे. भगवान स्वयं प्राप्त व्हावे म्हणून भगवती आराधना करते. तिने काय काय केलं? सर्वात पहिल्यांदा पुष्करणीत स्नान केले. स्नान हे कर्मकांडाचे प्रतीक आहे. त्यानंतर देवीच्या मंदिरात जाऊन आराधना केली. ही आराधना उपासनाकांडाचे प्रतीक आहे. त्यानंतर ज्या सखीने भगवंताला आधी आधी पाहिले ती सद्गुरूचे प्रतीक आहे. ती नंतर म्हणते, मी पाहिले, आता तुम्ही पण पहा. पण भगवान अवर्णनीय वस्तू आहे, म्हणून सद्गुरू देखील काही बोलू शकले नाही. तिच्या मागोमाग गेल्यावर भगवती जानकीला साक्षात भगवान दिसले. जीवाचा हा भगवंताकरता प्रवास आहे. इकडे भगवान श्रीराम फुले गोळा करून विश्वामित्र मुनींच्या जवळ आले. विश्वामित्रांना प्रणाम केला आणि सांगितले, गुरुदेव, आम्हाला थोडा उशीर झाला, कारण आम्ही ज्या पुष्पवाटिकेत गेलो तिथे राजकुमारी सीता आली होती. यात रामांचे रामत्व आहे. अंतःकरणात विकार असतात तेव्हा ते कुणाला दाखवावेसे वाटत नाही. प्रेम जेव्हा विशुद्ध असते तेव्हा ते सहजपणे बाहेर येते. आपण भगवती सीतेकडे पाहिले हे सुद्धा सांगितले. विश्वामित्र म्हणतात, ठीक आहे, काही हरकत नाही. दोघांनी विश्वामित्रांना प्रणाम केला. प्रभूंनी मनातल्या मनात गुरूंना प्रणाम केला. जानकी मला मिळावी असा आशीर्वाद द्या अशी प्रार्थना केली. लक्ष्मणाने पण गुरुदेवांना प्रणाम करताना आशीर्वाद मागितला, जानकी माझी वहिनी असावी असा मला आशीर्वाद द्या. गुरुदेवांनी दोघांनाही आशीर्वाद दिला. रामांचा तो दिवस सीतेच्या चिंतनात गेला. आता स्वयंवराचा दिवस आला. तांत्रिक दृष्टीने भगवती जानकीच्या स्वयंवराला स्वयंवर म्हणता येत नाही. गौणार्थाने त्याला स्वयंवर म्हणता येईल किंवा स्वयंवराचा हा वेगळा प्रकार असंही म्हणता येईल. रूढार्थाने काही गोष्टी म्हटल्या जातात, प्रत्यक्षात तशा नसतात. भगवती जानकीला स्वतःला वर निवडण्याचा अधिकार नाही. स्वयंवर म्हटले की खरे नलदमयंतीचे स्वयंवर. दहा राजकुमार बसलेत आणि यातील कुणालाही तू निवड, याला स्वयंवर म्हणतात. येथे जो पण पूर्ण करेल तो पसंत असो वा नसो, सीतेला त्याच्याशी विवाह करावा लागणार. सीता वीर्यशुल्क आहे, याचा अर्थ पराक्रम दाखवायचा आणि मुलगी न्यायची. स्वयंवर झाले सीतेचे. स्वयंवराची संपूर्ण तयारी झाली. सगळे लोक आपापल्या स्थानी येऊन विराजमान झाले. त्यानंतर भगवान स्वयं त्या स्वयंवराच्या स्थानाकडे निघतात. स्वयंवराचे स्थान अतिशय उत्तम सजवले आहे. सगळीकडे उत्तमोत्तम राजे आपापल्या स्थानी विराजमान आहेत. विश्वामित्रांच्या समवेत आलेले राम लक्ष्मण यांचे आगमन जरा उशिरा झाले. त्यांच्याकरता वेगळे स्थान आरक्षित आहे. तेही आपल्या स्थानावर जाऊन आसनस्थ झाले. सर्वांचे राजकीय स्वागत झाले. त्यानंतर महाराज जनकांचे आगमन झाले. महाराज जनकांच्या संकेतानुसार गाडीवर ठेवलेले सुंदर विशाल धनुष्य आणून पोचवले गेले.
त्या गाडीला खाली चाकं असून सुंदर चौकटीवर ते धनुष्य ठेवले. त्यानंतर मंगलगीत गायले जात असताना आपल्या सखींच्या घोळक्यांमध्ये असलेली सीता विशिष्ट स्थळी जाऊन उभी राहते. संपूर्ण सभेची दृष्टी भगवती जानकीकडे आहे. भगवती जानकीची दृष्टी खाली आहे. सर्वांचे स्वागत झाल्यावर महाराज जनक आपली भूमिका मांडतात. त्या शिवधनुष्याचे महत्त्व सांगतात. आपल्या वंशात त्याची काय श्रेष्ठता आहे ते प्रतिपादन करतात. जनक म्हणतात, ही माझी कन्या आयुष्मती सीता. सीतेच्या विवाहाकरिता तिच्या लहानपणी जो पण केला तो तुमच्यासमोर ठेवणे मला आवश्यक वाटते. कुठल्याही राजकुमाराने या शिवधनुष्यावर प्रत्यंचा चढवावी. जो ह्या शिवधनुष्यावर प्रत्यंचा चढवेल त्याला मी माझी कन्या अर्पण करेन. मिथिलेचा राजा आणि आयुष्मती जानकीचा पिता म्हणून अशा प्रकारची घोषणा मी करतोय. मी आपल्यापैकी सर्वांना क्रमाक्रमाने या ठिकाणी येण्याचे आवाहन करतो, असे म्हणून महाराज जनक आपल्या स्थानावर स्थानापन्न झाले. सुरेल संगीत चालू आहे. एक एक राजा राजकुमार आपापल्या बलाचे प्रदर्शन करीत त्या ठिकाणी येतोय. शिवधनुष्य उचलण्याचा प्रयत्न करतोय. गोस्वामी तुलसीदासांनी हा प्रसंग फार विनोदी पद्धतीने रंगवलाय. महर्षी वाल्मिकींच्या रामकथेत हा प्रसंग अतिशय गंभीर आहे. आलेल्या राजकुमारांनी मनाचे मांडे तर खूप खाल्ले होते. आपल्या बळाबद्दल त्यांना विश्वास होता. ते सारेजण येतात आणि शिवधनुष्य उचलू पाहतात. आश्चर्याची गोष्ट, कुणालाही ते धनुष्य हलवता सुद्धा आले नाही. प्रयत्न करताना घामाघूम होतात. सगळी सभा तटस्थ बघत राहते. मी मी म्हणणाऱ्यांची फजिती त्या ठिकाणी होते. गोस्वामी तुलसीदासांनी या ठिकाणी आणखी एक गमतीची गोष्ट लिहिली. भूप सहस दसक एकही बारा, दहा हजार राजे एकदम उठले आणि सगळे मिळून उचलू. प्रत्यक्षात दहा हजार राजे नाहीत बरं. समजा असले तरी दहा हजार राजे एकाच वेळी त्या धनुष्याला हात कसा लावणार? पण ही बोलण्याची शैली. कधी कधी भाषेचा प्रवाह कळल्याशिवाय भाषेचा अर्थ नीट कळत नाही. एखादा नवरा बायकोवर खेकसताना म्हणतो, मी तुला शंभर वेळा सांगितले. आता बायको जर वकिलीची परीक्षा दिली असेल तर ती विचारेल, शंभर वेळा केव्हा सांगितले, मोजून सांगा बरं. मोजून चार की पाच वेळा सांगितले असते, पण बोलताना शंभर वेळा म्हणायची पद्धत. कधी कधी आपण म्हणतो, त्या माणसाने सतराशे साठ उद्योग केलेत. आता मराठी भाषेत सतराशे साठ हा शब्द कुठून आला? मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.